कोल्हापूर पोलीस दलातील विशेष पोलीस महानिरीक्षक कार्यालयात वाचक शाखेत कार्यरत असणारे उपनिरीक्षक विजयकुमार शिंदे यांना गृह विभागानं राष्ट्रपती पदक जाहीर केलंय. प्रजासत्ताक दिनी पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते त्यांचा विशेष सन्मान करण्यात आला. हॉकी, बास्केटबॉल आणि ॲथलेटिक्समध्ये गुणवत्तापूर्ण कामगिरी करणारे विजयकुमार शिंदे एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये कोल्हापूर पोलीस दलात दाखल झाले. आजवर शिंदे यांनी राज्य गुन्हे अन्वेषण विभाग, नागरी हक्क संरक्षण विभाग यासह विविध पोलीस ठाण्यात सेवा बजावली आहे. आजपर्यंतच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी एकशे पंच्याहत्तर बक्षिसं पटकावली आहेत. राज्यातील प्रसिद्ध कामगार नेते दत्ता सामंत यांच्या खून प्रकरणातील आरोपींना पकडण्यात त्यांनी मोलाची कामगिरी बजावली होती. पस्तीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये उल्लेखनीय सेवा बजावल्याबद्दल प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला राज्याच्या गृह विभागाकडून विविध पदकांची घोषणा करण्यात आली. त्यामध्ये उत्कृष्ट सेवेबद्दल दिले जाणारे राष्ट्रपती पदक पोलीस उपनिरीक्षक विजयकुमार शंकर शिंदे यांना जाहीर झालं. सव्वीस जानेवारी या प्रजासत्ताक दिनी कोल्हापुरातील शासकीय ध्वजवंदन कार्यक्रमात पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते विजयकुमार शिंदे यांचा सत्कार करण्यात आला. तसंच विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी, पोलीस अधीक्षक योगेशकुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर धीरजकुमार बच्चू यांनीही शिंदे यांचं अभिनंदन केलं.